शौचालयात पाणी नाही, खाण्यापिण्याचे दुकान बंद केले, लाईट बंद केली, चिखलात रात्र काढली. मराठ्यांना अंदाज आला नाही म्हणून मुंबईत फसलेत. कदाचित ही चूक सरकारला सगळ्यात जास्त महागात पडणार. मराठ्यांना त्रास देण्याचं काम सुरू आहे. आता सरकारने शौचालये, खाण्यापिण्याची दुकाने बंद केली आहेत. आंदोलकांना पाणी, जेवण मिळू नये यासाठी सरकारचा प्रयत्न आहे. इंग्रजांपेक्षा सुद्धा तुम्ही बेकार आहात. गरिबांच्या लेकरांना त्रास देऊ नका. सरकार आडमुठ्यात घुसलंय तर मराठेही आडमुठ्यातच घुसतील, असं मनोज जरांगेंनी म्हटलं. लाखोंच्या संख्येने मराठा बांधव मुंबईत डेरे दाखल झाला. रात्रीपासून पावसाची रिपरिप सुरू झाली. आझाद मैदानामध्ये सगळीकडे चिखल झालाय. रात्री अनेकांच्या जेवणाची व्यवस्था होऊ शकली नाही. रात्री झोपण्यास जागा सुद्धा मिळाली नाही. आंदोलक आपल्या हातात ब्लँकेट घेऊन झोपण्यासाठी जागा शोधत होते. त्यातील अनेकांच्या डोळ्याला तर डोळा सुद्धा लागला नाही. काहींना तर बिस्किटावरती रात्र काढावी लागल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे. सरकारच नाही तर पाऊस सुद्धा आमची परीक्षा घेत आहे. असं असलं तरी आम्ही आरक्षणाशिवाय मागे हटणार नाही, असा निर्धार आंदोलकांनी व्यक्त केला. तर आज सकाळी संतप्त आंदोलकांनी सीएसटीचा मुख्य रस्ता अडवून ठेवल्याचं समोर येत आहे. आंदोलकांची कोणतीही व्यवस्था मुंबई महापालिका सरकारनं केली नसल्याचा संताप यावेळी दिसून आला. काल संध्याकाळपासूनच मुंबईमध्ये पावसाची रिपरिप सुरू झाली. आझाद मैदानावरती सगळीकडे चिखल झाला. तरी देखील मराठा आंदोलक मैदानामध्ये उपस्थित राहण्यास सुरुवात झाली. जोपर्यंत जरांगे पाटील यांचा आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही, अशी भूमिका मराठा आंदोलकांनी व्यक्त केली आहे. मुंबईत दाखल झालेल्या आझाद मैदान परिसरातील आंदोलकांचा गाडीतच मुक्काम त्यांनी केला. तर अनेकांकडून झोपण्यासाठी जागेची शोधाशोध करण्यात आली. हातात अंथरून पांघरून घेऊन जागेचा शोध घेत होते हो मुंबईमध्ये. मुंबईच्या आझाद मैदान परिसरात रस्त्याच्या कडेला गाड्या पार्क करून आंदोलकांनी मुक्काम केला. पाऊस सुरू असल्यानं झोपण्यासाठी जागेचा शोध सुरू होता. रस्त्याच्या कडेलाच हे जे भेटल ते अन्न खात होते. मराठे तुम्हाला फुकट जेवण मागत नव्हते. त्यांच्यासोबत चार पैसे त्यांच्या खिशात होते. पण तुम्ही दुकानही उघडे ठेवली नाही. अहो, साधं तुम्ही त्यांना पिण्यालाही पाणी देत नाहीये. मी आधीही म्हटलं होतं, हे आंदोलक आहेत, हे दहशतवादी नाहीयेत, हे नक्षलवादी नाहीयेत, हे आतंकवादी नाहीयेत. त्यांच्या खाण्या आणि पिण्याची एवढी हाल व्हावी? मराठ्यांना जर इतकासा जरी अंदाज असताना की आपल्यासोबत मुंबईमध्ये जाऊन अशा पद्धतीचा दगाफटका होणार आहे, तर मराठे यांनी सोबत जेव्हा गाडी घेतली, गाडीला ताडपत्री बांधली ना, त्याच वेळी त्यांनी गाड्याच्या गाड्या अन्नधान्यांनी भरवल्या असत्या. अहो, त्यांना साधं स्वयंपाक करायला तुम्ही आझाद मैदानावर परवानगी देत नाही. ठीक होतं. आंदोलक म्हणतात रात्रीची वाईन शॉप चालू होती, मात्र खाण्यापिण्याची दुकानं बंद होती. आंदोलकांचं म्हणणं हे सुद्धा आहे, वाईन शॉप खुली ठेवून आंदोलकांनी दारू प्यावी आणि मग इथे काहीतरी राडा करावा, असा काही सरकारचा हिशोब आहे का?
जिथे शौचालय आहे सार्वजनिक तिथलं पाणी बंद आहे, जिथं झोपायचं आहे तिथल्या वरच्या लाईट्स बंद केल्यात. वाह सरकार. देवेंद्र फडणवीस साहेब, अंतरवाली सराटीमध्ये लाठीचार्ज झाला तेव्हापासून तुम्ही मराठ्यांच्या डोळ्यावर आलेत. मी आधीही म्हटलेलं आहे की मराठा समाजाला आरक्षण देण्याचं खऱ्या अर्थानं काम कुणी केलं असेल तर ते देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हीच केलं होतं. मान्य करतो, 16% आरक्षण तुम्हीच दिलं होतं. तुमच्या सत्ता काळामध्ये ते हायकोर्टात टिकलं होतं, त्यानंतर टिकलं नाही. मराठा समाजासाठी तुम्ही उचललेलं ते पाऊल योग्यच होतं, पण अंतरवाली सराटीमध्ये लाठीचार्ज करणं आणि 1.5 वर्षानंतर त्या लाठीचार्ज बाबत माफी मागणं इथपर्यंत थोडा सॉफ्ट कॉर्नर तयार होत नाही. तेच काल मनोज जरांगे आणि त्यांच्यासोबत आलेल्या आंदोलकांसोबत जे काही मुंबईत घडतंय त्यानंतर खरोखर आता तुम्ही विलनच्या भूमिकेत यायला लागले. पाणी, अन्न, वस्त्र, निवारा फुकट मागतायत का? आंदोलक म्हणतायत की आम्ही हजारो लाखोंच्या संख्येने आलोय, आम्हाला खायला फुकट द्या. पण जे आम्ही आमच्या सोबत घेऊन आलोय किमान त्याच्या जेवणाची आम्हाला कुठेतरी जेवण बनवता येईल एवढी तर जागा द्या. कधी काळी ही मुंबई मराठी माणसांची होती आणि जे मुंबईमध्ये मराठी माणसं शिल्लक आहे त्यांनी रस्त्यावर उतरा. खाण्यापिण्याची किमान सोय होईल इतकं तर पहा. खाणं पिणं काय ते तुमच्यासारखं पाची पाकवान मागत नाहीये किंवा 5 स्टार हॉटेलमध्ये बसून आम्हाला जेवण द्या असंही म्हणत नाहीये. आणि जे जे मराठा आमदार खासदार नुसते जरांगेंच्या भेटीसाठी जात आहेत त्यांना सुद्धा सांगणं, तुम्ही मुंबईत आहात, तुमच्या कार्यालय मुंबईत आहे, तुमचे फ्लॅट्स मुंबईत आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. ज्या ते जे जे मराठी आंदोलक सध्या मुंबईमध्ये आहेत त्यांनी त्यांनी आपल्या आपल्या मतदारसंघातील आमदारांना फोन लावा, आमची राहण्याची आणि खाण्याची सोय करून द्या असं त्यांना सांगा. काल ज्यावेळी रात्रभर मुंबईमध्ये मराठा आंदोलकांची हाल होत होती, ते बेहाल होत होते, प्रत्येक बातमीची हेडलाईन्स होते, त्यावेळी तिथले आमदार खासदार काय झोपले होते का? झोपलेच असतील म्हणा, त्यांचे हॉटेल्स आहेत तिथे. गेलेले सगळे आमदार, मी म्हणत नाहीये की आमदारांनी काहीच केलं नाही, पण आत्ताची खरी वेळ तुम्हालाही माहिती आहे, मराठी माणूस किंवा मराठा जो माणूस मुंबईमध्ये आलेला आहे त्यातील कित्येक लोकांनी मुंबई पहिल्यांदा बघितली. पांढरा ढगळा शर्ट आणि पायजामावाले माणसं जे आहेत ते मुंबईमध्ये आहेत. त्यांना नाही माहिती तुमच्या मुंबईची सिस्टम, त्यांना नाही माहिती कुठे गाडी पार्क करायची, इथे फाईन पडेल का, इथे कोणते पोलीस कधी कोणाला अडवतात. पोलिसांना तर यामध्ये ब्लेम करण्यात मुळात काही अर्थच नाहीये. मुंबईमध्ये जो पोलीस आहे तोही इथल्याच महाराष्ट्रातील सर्वसामान्य कुटुंबातून गेलेला व्यक्ती आहे. जे काही होणार आहे आत्ताच्या पुढे ते सगळं सरकारच्या आदेशानं घडतंय, सगळी सिस्टीम तिथे सरकारच्या हातात आहे आणि विरोधक सुद्धा झोपलेले आहेत, ते झोपलेलेच असं मी म्हणेन. उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेब, तुम्ही नका पाठिंबा देऊ, तुम्ही नका काहीच करू, तुम्ही नका मराठा आंदोलकांना कधी आरक्षण मिळणार हा प्रश्न करू. तुम्ही किमान जे लोक मुंबईत आलेत ना त्यांच्या खाण्या आणि पिण्याची सोय करा, पैसे घेऊन करा. आंदोलक सांगतायत आंदोलन स्थळापासून 4-4 किलोमीटर पर्यंत खाण्यापिण्याची दुकानं बंद आहेत. कुणाच्या आदेशानं हे घडतंय?
लोक यावेळी एकनाथ शिंदेची सुद्धा आठवण काढतायत, त्यावरती आपण वेगळ्या पद्धतीने बोलूयात. पण आत्ताच्या घडीला जे काही घडतंय हे खरोखर लज्जास्पद आहे, अपमानास्पद वागणूक जी आहे ते आंदोलकांना मिळते. माझं एवढंच म्हणणं आहे, ते फुकट काहीच मागत नाही. आझाद मैदान आणि आझाद मैदानाच्या बाहेर असणाऱ्या सर्व आंदोलनकर्त्यांना रेनकोट वाटप करण्यात आले. रात्रभर हे रेनकोट वाटण्यात आले. आझाद मैदान मराठा आंदोलक जे आहेत ते मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलेले आहेत. त्यावेळी पाऊस सुरू होता, त्यांना एका समाजसेवकाने रेनकोट दिले, त्या व्यक्तीचे सुद्धा आभार मानले पाहिजे. आज सर्व आंदोलनकर्ते जे आहेत यांना सुद्धा उर्वरित रेनकोट जे आहेत ते वाटप करण्यात येणार आहेत. जसं मराठ्यांना कळालंय की यांची अशी हाल होती, महाराष्ट्रभरातून टेम्पोचे टेम्पो, ट्रकचे ट्रक जे आहेत ते आता मुंबईच्या दिशेने निघालेत. खाण्यापिण्याचाच विषय होता ना, मराठी गाफील होते, माहिती नव्हतं असं काय होणार आहे, नाहीतर अगोदरच खाण्यापिण्याचं साहित्य घेऊन आले असते. ठाकरेंच्या शिवसेनेकडून सुद्धा जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ठाकरे गटाचे दक्षिण मुंबई विभाग प्रमुख संतोष शिंदे यांच्याकडून 5000 आंदोलकांना जेवण वाटप करण्यात आले, त्यांचे खरोखर आभार मानलं पाहिजे. सकाळी 5000 वडापावचं वाटप करण्यात आलेलं आहे. वाशीच्या APMC मार्केटमध्ये मराठा बांधवांचा मुक्काम करण्यात आलेला आहे. मोबाईलच्या टॉर्चवर अक्षरशः लोकांनी रात्री जेवण बनवलंय. अनेक आंदोलकांनी वाहनांमध्ये रात्र काढली आहे. वाशी सिडको सेंटरमध्ये मराठा बांधवांसाठी जेवण बनवलं जातंय. 1500 मराठा बांधवांसाठी जेवण तयार करण्यात आलेलं आहे. अन्नदान शिधा तयार करण्यात आलेले आहे. नवी मुंबई सकल मराठा समाजाकडून मराठा बांधवांसाठी मसाले भात आणि भाजी तयार करण्यात आली. वाशी सेंटरमध्ये त्यांनी मुक्काम केला. महिनाभराचा शिधा सोबत आणणार आहेत, मिळेल त्या ठिकाणी ते जेवण करणार आहेत. आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही अशी भूमिका तरीही मराठा समाजाची आहे. गेल्या 2 दिवसांपासून ते खिचडी भात खात आहेत. आज मुंबईमध्ये आल्यावरती चपाती भाजी बनवून खाणार असल्याचं सुद्धा एका ज्येष्ठ नागरिकानं सांगितले. अक्षरशः रात्रीपासून आम्ही जेव्हा जेव्हा या बातम्या बघतोय, माहीत नाही का पण असं मन सुन्न झालंय, आपोआप डोळे जे आहेत ते भरून येत आहेत की असं कसं काय वागवणूक एखाद्या समाजाप्रती दिली जाऊ शकते. अहो, शौचालयातलं पाणी बंद, ती मुंबई आहे, तिथल्या लाईटी बंद, बिसलरीचं पाणी सोडा, साधं पाणीही कुठे भेटायला तयार नाहीये. ज्यांना भेटते, मी म्हणत नाही सगळ्याच आंदोलकांसोबत, पण बऱ्याचशा मोठ्या गटातील आंदोलकांसोबत हे घडतंय. यावरती आज काहीतरी मार्ग निघेल. महाराष्ट्रभर बातमी पसरली आहे की तिथे खाण्यापिण्याचे हाल केले जात आहेत. मराठा समाज जो मागे राहिला होता आज तो इच्छा नसतानाही, म्हणजे मुंबई जाम करायची नाही ही इच्छा नसताना सुद्धा आज यांचे खाण्यापिण्याचे हाल होत आहे म्हणून ट्रकचे ट्रक भरून सामान जे आहे ते आता मुंबईकडे जात आहे. फडणवीस साहेब, डॅमेज झालेली इमेज तुम्ही क्लिअर करणार कशी? जय महाराष्ट्र.